नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दांच्या जाती या आपल्या व्याकरणाच्या प्रकाराला सुरुवात करणार आहोत. तर व्याकरणामध्ये marathi व्याकरण आपण सुरुवात केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये शब्दांच्या जाती आपण चार शब्दांच्या जाती बघणार आहोत. तुम्हाला माहिती असेल किंवा माहिती नसेल तर शब्दांच्या जातीचे प्रकार हे आठ प्रकार असतात, त्याच्यामधील आपण चार प्रकार बघणार आहोत. बघा, तुम्हाला दिसत असतील शब्दांच्या जातीचे चार प्रकार: नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. हे चार आपण अभ्या-, अभ्यासणार आहोत आणि स्कॉलरशिपच्या परीक्षेसाठी हे चार तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. सो बघा, पहिला आहे नाम, दुसरा आहे सर्वनाम, तिसरा आहे विशेषण आणि चौथा आहे क्रियापद. चला, पहिलं आपण बघणार आहोत. एक एक, एक एक व्हिडिओच्या मार्फत आपण संपूर्ण माहिती प्रत्येक, अ, म्हणजे प्रत्येक प्रकाराची आपण घेणार आहोत. तर बघा, पुढे आहे नाम. तर नाम म्हणजे काय, तर कोणत्याही अदृश्य, अ, कोणत्याही दृश्य, अदृश्य, सजीव, निर्जीव वस्तूंच्या नावाला नाम म्हणतात. कोणत्याही दृश्य, अदृश्य, सजीव, निर्जीव वस्तूंच्या नावाला नाम म्हणतात. म्हणजे आपल्याला ज्या वस्तू दिसतात, अ, ज्या दिसत नाहीत, ज्या काही सजीव वस्तू आहेत, ज्या काही निर्जीव वस्तू आहेत, कोणत्याही वस्तूला किंवा कोणत्याही व्यक्तीला को-, किंवा कोणत्याही ठिकाणाला ठेवलेलं जे नाव असतं, आपण कोणत्याही गोष्टीला एखाद्या नावाने ओळखतो, तर ते जे नाव असतं त्याला आपण नाम असं म्हणत असतो. नेक्स्ट आपण बघूया. बघा, तर नामाचे, अ, विविध प्रकार असतात, तर ते आपण आता इथे बघणार आहोत. त्याच्यानंतर ब-, पहिले बघा फुलांची नावे. पहिला आहे फुलांची नावे. बघा, गुलाब, मोगरा, जाई, जुई, चमेली, तर हे सर्व काय आहे, फुलांची नावे आहेत आणि हे नामाच्या, नामाच्या प्रकारामध्ये मोड-, मोडतात, म्हणजे आपण यांना नाम असं म्हणतो. त्यानंतर आहे फळांची नावे. पेरू, अननस, स्ट्रॉबेरी, आ-, आंबा, केळी, ही सर्व जी आहेत ती फळांची नावे आहेत. म-, त्यानंतर आहे पक्ष्यांची नावं. कबूतर, कावळा, पोपट ही जी आहेत ती आहेत पक्ष्यांची नावे. वन्य पशूंची नावे, जे वनामध्ये राहतात म्हणजे असे प्राणी, हत्ती, वाघ, सिंह, हे झालं वन्य पशूंची नावे. पाळीव पशूंची नावे, गाय, बैल, बकरी, अं, त्यानंतर मेंढी, तर हे सगळे पाळीव पशूंची नावे आहेत. त्यानंतर नद्यांची नावे, तापी, पूर्णा, ब्रह्मपुत्रा, गोदावरी, यमुना, तर ह्या सर्व नद्या, ही सर्व नद्यांची नावं आहेत. त्यानंतर पर्वतांची नावे, हिमालय, हिमालय पर्वत, सातपुडा पर्वत, अशी वेगवेगळी पर्वतांची नावं आहेत. वस्तूंची नावं, टेबल, पुस्तक, वही, त्याच्यानंतर पेन, कंपास, फळा, दप्तर, भांड्यांची नावं असतील घरामध्ये, आपल्या घरामधील वस्तूंची नावं असतील, ही सगळी काय आहे? वस्तूंची नावं आहेत. मुलांची नावं म्हणजेच आपल्या वर्गामधील मुलांची नावं, आपल्या घरच्यांची नावं, मुलींची नावं, हे सगळे नावं कशामध्ये येतात? तर नाम या प्रकारामध्ये येत असतात. तुम्हाला समजलं असेल की नाम म्हणजे काय. या उदाहरणामधून तुम्हाला नाम म्हणजे काय ही संकल्पना स्पष्ट झालेली असेल. आता त्यानंतर जो आपण पाठ शिकणार आहोत तो आहे सर्वनाम, तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.